की अभिषेकने पण डेली व्लॉगिंग चालू केली. टॉप मराठी व्लॉग्स मध्ये आम्ही तिघं पाहिजे भाई.
काहीच मी या कॉलेजचा नाही तरी पण चुत्या बनवून घुसलो कॉलेजमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी स्वार्थी ब्लॉग, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सुरू करूया आजचा दिवस.
गाईज पाणी तापत ठेवलेलं आहे आपलं, गरम झालं असेल मगातपासून ठेवलंय. हां वाफा येत आहेत वाटतं. हां हां थोडा थोडा बंद करून टाकू. हां
मस्तपैकी आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ आणि काहीतरी खाऊ. चलो नाणे. गाईज मस्तपैकी आंघोळ पाणी करून रेडी बिडी झालोय मस्त. आता न्याहारी तर झाली, आता पेट पूजा.
हे बघा बीन्सची भाजी आणि चपाती आणि तारक मेहता.
<laughs> गाईज मेन काम, बाटली भरून घेऊया आपली, नाहीतर माहिती आहे ना काय होतं डायरेक्ट. बाटली वगैरे भरून झाले, आता निघू चेंबूरसाठी भाई फटाफट, खूपच लेट झालाय आपल्याला. जे सॉक्स ना कधी जाग्यावर नसतातच, बघा ना आता तिथे ठेवले होते सॉक्स एवढे, तर आता एक सॉक्स वेगळा आहे आणि एक सॉक्स वेगळा आहे बघा. आता शोधायमध्ये टाइम जाणार यार, काय यार बोलायचं आता. नीट नाटके ठेवतच नाहीत सॉक्स. हे बघा हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. आता जाऊ दे, बॅगीवरती समजणार नाही कुणाला, आता असंच घालतो नाही का, एक वेगळा एक वेगळा, काय विषय नाही.
गाईज आपला परत एकदा शूट आहे या कुर्त्यावरती, तर आपण हा कुर्ता घेऊन जाणार आहे आता, बॅगेत भरतो.
हा सुकून रे सुकून सुकून भाई, चेंबूर सुकून आहे भाई. चेंबूरला पोचलोय, खूप भारी वाटतंय नाही का. आपल्या आपल्या हुडमध्ये पोचलोय. जे जे ब्लॉग बघत असतील ना ते बोलतील पनवेलला राहून चेंबूरला रिप्रेझेंट करतोय. अरे चेंबूर आपल्या रक्तात आहे यार. चेंबूरला आता इथंच जन्म झालाय माझा, तर इथे मी रिप्रेझेंट नाही करणार का चेंबूरला? अरे सात चार भाई हक्कानी. तर चाललोय शूटच्या लोकेशन वरती. पंचवीस ला रात्री जिंगल बेल येणार घरी भाई, तयारीत राहा. <laughs> आलोय शूटच्या लोकेशन वरती. अभिषेक धमा आज ऑन टाइम पोचले भाई दोघं पण. आणि चांगली गोष्ट ही वाटते मला की खूप चांगली गोष्ट वाटते की अभिषेकने पण डेली ब्लॉगिंग चालू केली. दाखव तुझा पहिला ब्लॉग. हा हे बघा पहिला ब्लॉग त्याचा भाई. आजपासून त्यांनी पण डेली ब्लॉगिंग चालू केली. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे भाई की मराठी माणूस एक एक नाही का चालू होतोय मराठी ब्लॉगिंग मध्ये. मराठी मराठी ब्लॉगिंग ना खूप कमी जण करतात, ते पण डेली ब्लॉगिंग हा का भाई. पहिला आम्ही दोघांनी चालू केली होती, त्याच्यानंतर आता हा उतरलाय डेली ब्लॉगिंगसाठी नाही का. खूप चांगली गोष्ट आहे भाई, खूप प्राऊड गोष्ट आहे भाई, फुल सपोर्ट आहे तुला नाही का.
आणि असं फक्त टिकून राहा भाई या मैदानात, नाही का? कारण ना कसं आहे माहिती आहे का, हिंदी ब्लॉगर्स तर डेली खूप आहेत कचऱ्यासारखे, मराठी खूप कमी आहेत. मी अजून तरी खूप कमी जण बघितलेत बघितलेत पण खूप कमी जण बघितलेत की मराठीमध्ये डेली ब्लॉगिंग चालू आहे त्यांची. आता बघू, आता हे हे पाहिजे की भाई तुमचा सपोर्ट पाहिजे की आम्ही तिघं आहे ना, तिघं तिघं पण हा भाई नाही का टॉप. आता सौरभ जोशी ब्लॉग्स कसे आहेत तसे भाई टॉप मराठी ब्लॉग्समध्ये आम्ही तिघं पाहिजे भाई. फक्त एवढं प्रेम पाहिजे भाई, एवढंच प्रेम पाहिजे.
काहीच मी या कॉलेजचा नाही तरी पण चुत्या बनवून घुसलो कॉलेजमध्ये
थांब, आता मी प्रिन्सिपलला सांगतो.
धम्मासोबत. काहीच पोरांचा ॲन्युअल डे म्हणून ना जरा कॉलेजमध्ये बघायला गेलो होतो कसा ॲन्युअल डे साजरा करतात.
ॲन्युअल डे ॲन्युअल डे होता ना भाई, तेव्हा ना मी फॅशन शो मध्ये ना फर्स्ट प्राइज मारला होता, फर्स्ट प्राइज.
अरे तुझं नाही ऐकायचंय, मी कशासाठी गेलो होतो त्या ते महत्वाचं आहे मला.
काय अरे मी सांगतोय, आता कॉलेजमध्ये ॲन्युअल डे असतो, तर ॲन्युअल डेची ते डान्स वगैरे प्रॅक्टिस सगळं चालली आहे, आता कॉम्पिटिशन आहेत. तर ते बोलले की अं, आता हे चालणार आहे ह्यांचं ॲन्युअल डेचं. तर अं, मी सांगतोय की ॲन्युअल डेच्या टायमाला मी जेव्हा होतो दोन हजार तेवीस बावीस मध्ये, तेव्हा फर्स्ट प्राइज मारला होता.
मी ना त्या कॉलेजचा पण नव्हतो आणि भाई तिथं कॅमेरा आल हा मी एकदा कॉट झालो होतो.
कॉट झाला होता. हा हा कॉट झाला होता.
ते स्टोरीला वेगळी आहे, ती काय काहीतरी फुरसतमध्ये सांगेन. प्लस आता ना कॅमेरा आतमध्ये ना कोण बघेल नाही बघेल, मी त्या कॉलेजचा पण नाही म्हणून ना मी जास्त काय दाखवू नाही शकलो, नाही तर खूप खूप चांगलं चांगलं काहीतरी दिसणार होतं.
मी रेकॉर्ड केले.
त्याला एंट्रीच नाही देणार, त्याला बघूनच पळवणार होते.
कॉलेजचं तर वाटतंय कपड्यांनी बाय.
अरे पण तोंडाने वाटायला पाहिजे.
कसला? अरे तो तो
मस्ती करतोय, असं काय हे नका करू, आमच्या मित्रांमध्ये सगळं चालतं.
आज आज त्याला माफ आहे, आज त्याने डेली ब्लॉगिंग चालू केली.
आहे स्टिंग स्टिंग स्टिंगचं काय, आज पहिला, अरे पहिला दिवस.
आज ते आज टिंग आज ते पाजणार
अरे दाखवायला दाखवायला पाहिजे ना भाई, स्टिंग पितोय मग काय ते दाखवायला पाहिजे.
हा अरे स्टिंग पितोय, आता एनर्जी येईल.
भाई, कसला पानसट यो.
नाही सुधरेगा रे बाबा तू, नाही सुधरेगा. गाईज एक व्हिडिओ आहे संजू बाबाची, शूट त्याच लोकेशनवरती करणार ज्या ज्या लोकेशनवरती धुरंधरचा शूट केला होता, आणि तोच कुर्ता आहे. याच्या याला बोललो होतो भाई पटानी आण, ते जरा सूट झाला असतं, पण तो बोलला की धुवायला टाकली त्याने पटानी, या मित्राला दिली आहे. कुणाला दिली आहेस?
मित्राला दिले.
मित्राचीच होती वाटतं.
मला माहित नव्हतं की शूट आहे म्हणून आता आणले असते मी.
तर काय विषय नाही, याच्यावरतीच करू आता. काय आता कॉलेजच्या जवळ शूट करायला आलोय धम्माचा. धम्मा मॉमेडियन असं हिंदू आणि मॉमेडियनचं व्हिडिओ बनवतोय की ज्याच्यात नाही का मी स्टार्टिंगला बोलणार की भाई जय महाराष्ट्र, आणि लगेच बगमॅनवरती बसेल ना तर डायरेक्ट कुर्ता आणि टोपी असेल, सलाम वालेकुम. <laughs> तर फटाफट बनवून घेऊन आता नाही का कुणाची बगमॅन आहे माहीत नाही, तर नाही तर येईल पटकन. अरे त्याचीच आहे का?
चालले ते त्यांची बघणार आहे.
चालले आता लगेच चालले. अरे यार शेट, आता इथे बगमॅन कुठे भेटेल यार.
ए तुझ्या मित्रालाच फोन कर भाई.
नंबर नाही माझ्याकडे.
गाईज पहिला ना हे असं बघायला ना मला भीती वाटायची बघ, असं हे जे वेल्डिंग करतायत ना असं. आता काय नाही वाटत, फक्त एवढंच आहे की डोळ्यात बिळ्यात जाईल म्हणून थोडं भीती वाटते आता पण थोडीशी, पण एवढी नाही वाटत आता. हो वेल्डिंग चालू आहे. या अशी चिंगारी उडते ना तर भीती वाटायची पहिला. लय लांब पळून जायचो माहिती आहे का, ते असे गल्लीत करायचे ना असे वेल्डिंगचे कामं तेव्हा, <laughs> नाही तर असे पत्र्या बित्र्यावरती वेल्डिंग करायचे ना तेव्हा लय भीती वाटते, चिंगारी पडायची भाई. गाईज फायनली तिथे बगमॅन भेटली आहे, तिथे शूट करून आलोय आत्ताच. ते कसं माहिती आहे दाखवू नाही शकलो, म्हणजे शूट केले आणि पटकन तो गेला गाडीवाला घेऊन नाही का, म्हणून दाखवू नाही शकलो ती बगमॅन. याची शूट फायनली झाली भाई, पेंटिंग राहिली होती ती.
आता माझा बाकी शूट.
गाईज शूट करून झालंय आता, अभिषेकने स्टिंग पाजली आहे. किती खुश झाले बघ.
कोणतर आहे की बाय आपला फिलिंग समजतो ना, तर माणूस पाजून बाईमानीगिरी करतो. अरे एक वर्ष झालं तरी स्टिंग पाजली नाही असं बोलतो.
नाही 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 पाचतो, रडतो पण पाचतो नाही का, रडत रडत पाचतो तो.
तारीफ करतोय का ताने मारतोय?
दोघं.
गाईज एक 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 रुपये जमा करायला खूप मेहनत लागते हो.
अरे तू तू कसलंच अरे आरामचे पैसे
हे हरामचे पैसे खाणारा.
नाही नाही, हे माझ्या मम्मीने दिले होते हा बाय, हे माझ्या मम्मीने दिले होते.
त्या पोरीला लुटणारा तू. अरे गप रे,
बघा म- आता आम्ही ब्लॉग मध्ये सांगतोय ना, तर आता मम्मी पप्पांना आणतोय ह्याच्या आधी.
नंतर आयटमला फोन करेल, बोलेल बाय पैसे पाठव मला.
हा मग माझे पैसे संपले झालो, हा मला कपडे घ्यायचे, मी आता ब्लॉगिंग चालू केले.
चांगले चांगले ब्लॉग काढायचे, कुठे कुठे जायचं.
<laughs> आता आवाज नाही येते, मला माहित पाहिजे.
गाईज आलोय वाशीला मित्राला भेटायला. हा हे हे जॅकेट, अरे भाई रेडा खाल्ला का?
अरे काय खाल्ल्यावर काय माणसाला ढेकर येत नाही कधी?
का घूस खाल्ली
असा काय बघतोय एवढी बेकार म्हणजे काय?
एवढी बेकार?
ढेकर ढेकर असते त्यात बेकार आणि हे काय चुक चुक काय करतोय लवड्या? तुला कधी आली नाही का ढेकर?
अरे हा ना भाई.
मग
हा मी काय बोलू,
लवड्या जेवढा मोठ्याने तू पाहतोस ना त्यापेक्षा तर कमीच आवाज होता हा, कळला का?
एवढं खरं बोलायचं नव्हतं भाई. मी काय बोलतोय की ही हा ही जॅकेट आहे ना, ही जॅकेटच आहे, हा स्वेटर नाही, ही जॅकेटच आहे, ही याची आहे.
जाऊ दे आता बोललोय तर जाऊ दे.
<laughs> हा आला डायरेक्ट बोललो मी भाई मला दे, मला नाही माहिती, मला घालायला दे, मला थंडी वाजते. <laughs> तर याने असा मित्र पाहिजे भाई, अंगावरचं कपडे काढून द्यायला पाहिजे आपल्याला घालायला.
का नाही देणार, देणार ना.
तर आता बसू बोलू थोडंसं मस्त. याला पण आज लवकर सुटला होता, आठ ते पाचची शिफ्ट होती ना?
आठ ते सहा.
हा आठ ते सहा. मलाच लेट झालं यायला, काय विषय नाही.
मित्रांनो सिद्धांत गेला त्याच्या घरी, मी पण आलो ट्रेन पकडून वाशीवरून पनवेलला. चालतो आता घरीच चाललोय, घरी जातो जेवतो वगैरे. ब्लॉग एडिटिंगला पण बसायचं आहे, ब्लॉग एंड करायची पण वेळ झालेली आहे गाईस. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मराठी माणसाला सपोर्ट करा काही जास्तीत जास्त. Thanks for watching my blog. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.